मराठ्यांना सगळे सोयऱ्यांसह ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आंदोलन करणारे Manoj Jarange Patil पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेत. त्यांनी या विषयावर चलो मुंबईचा नारा दिलाय. लाखो समर्थकांसह मुंबईतील आझाद मैदानावर या मागणीसाठी आंदोलन करण्याचा निर्धार जरांगे यांनी व्यक्त केलाय. तसेच जरांगे यांनी आता मुंबईच्या दिशेनं कूच केली आहे. त्यांच्याशी वाटाघाटी करण्याचे राज्य सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. Manoj Jarange Patil यांनी या विषयावर आंदोलन करण्याची ही पहिलीच वेळ नाही. गेल्या काही वर्षापासून जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी सातत्यानं आंदोलन करतायत. त्यांच्या प्रत्येक आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळालाय. अगदी लोकसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीच्या राज्यातील पराभवात जरांगे फॅक्टर देखील एक मोठं कारण होतं. Manoj Jarange Patil हे मराठा आरक्षण आंदोलनाचा चेहरा बनलेत, पण या आंदोलनात जरांगे यांचे विश्वासू सहकारी कोण आहेत याची फारशी कुणाला माहिती नाही. जरांगे यांच्या आंदोलनाची जबाबदारी हे विश्वासू सहकारी सातत्यानं सांभाळतायत. जरांगे यांचे विश्वासू सहकारी कोण आहेत, त्यांच्यावर या आंदोलनात काय जबाबदारी आहे याची माहिती आजच्या या भागात जाणून घेऊयात. सर्वप्रथम आहेत श्रीराम कुरणकर, मनोज जरांगे यांचा सर्वात विश्वासू सहकारी. शिवबा संघटनेच्या स्थापनेपासून जुने सहकारी कुरणकर यांचा कोपर्डी आंदोलनातही सहभाग होता. कुरणकर हे जरांगे पाटील यांचे बालमित्र आहेत. प्रशासकीय कामं, मंत्र्यांचे संपर्क, फोन आणि महत्त्वाचे निरोप हे विषय ते हाताळतात. यानंतर दादासाहेब घाडगे. दादासाहेब घाडगे हे देखील मनोज जरांगे पाटील यांचे विश्वासू सहकारी आणि मित्र आहेत. जरांगेंच्या अंतरवाली सराटी गावातील तंटामुक्ती समितीचे ते अध्यक्ष आहेत. संजय कटारे हे देखील मराठा आरक्षणाच्या आंदोलनात जरांगे पाटील यांचे जवळचे सहकारी मानले जातात. गोदाकाठचे एकशे तेवीस गावातील सर्वात विश्वासू सहकारी म्हणून ते ओळखले जातात. या आंदोलनाचं सर्व नियोजन ते काम कटारे करतात. यानंतर रमेश काळे. रमेश काळे हे वडिवाळा गावचे सरपंच आहेत. ओबीसी वर्गातील असूनही ते जरांगे यांचे कट्टर सहकारी आहेत. ते अंगरक्षकाप्रमाणे जरांगे यांच्या सोबत राहतात. पांडुरंग तारक. अंतरवाली सराटी या गावचे सरपंच असणारे पांडुरंग हे देखील जरांगे पाटील यांचे निकटवर्तीय आहेत. सर्वात मोठ्या सभेच्या आयोजनात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. यानंतर गंगाधर काळकुटे हे मराठा आरक्षणाच्या साष्ट पिंपळगाव आंदोलनापासून जरांगे यांचे विश्वासू सहकारी आहेत. जरांगे यांच्या दौऱ्याची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर असते. तसेच बीड जिल्ह्यातील नियोजनाचं कामही काळकुटे सांभाळतात. यानंतर नारायण शिंदे हे नागझरीचे सरपंच आहेत. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे नियोजन, त्यासाठी बैठका घेण्याची त्यांच्यावर जबाबदारी असते. यानंतर प्रदीपदादा सोळुंके. मनोज जरांगे पाटील यांच्या राज्यातील दौऱ्याचं तसेच सभेच्या नियोजनाचं काम प्रदीपदादा सोळुंके हे पाहतात.